Nagpur Tuljapur महामार्गालगतच्या चिंचोली संगम येथील रस्त्याला जोडणाऱ्या नाल्यावरील पूल हा कमी उंचीचा असून तसेच नाल्याला दरवर्षी येणाऱ्या पुरातील पाण्याच्या आघातामुळे जीर्ण होऊन मोकळीस आला आहे. चिंचोली संगम गाव हे 3000 लोकवस्तीचे असून 620 हेक्टर क्षेत्रफळावर वसलेले आहे. गावाच्या दुतर्फा कयाधू व पैनगंगा नदी वाहत असल्या कारणाने सततच्या उद्भवणाऱ्या पूरस्थितीला गावकऱ्यांना सामोरे जावे लागते. चिंचोली संगम गावाला चारही बाजूने पाण्याचा विळखा पडून रहदारीचे तसेच गावाबाहेर पडण्याचे सर्व मार्गे बंद होत असल्यामुळे रुग्णांना वैद्यकीय सेवा मिळत नसून भविष्यात ग्रामस्थांची जीवित तसेच वित्तहानी टाळण्यासाठी चिंचोली संगम नाल्यावरील 50 फूट उंचीच्या पुलास तत्काळ मंजुरी देण्यात यावी अशी मागणी रिपब्लिकन सेना व चिंचोली संगम येथील ग्रामस्थांच्या वतीने अधीक्षक अभियंता, सार्वजनिक बांधकाम मंडळ यवतमाळ यांच्याकडे करण्यात आली. यावेळी जिल्हाध्यक्ष सुनील पाटील चिंचोलकर, शहराध्यक्ष शुद्धोधन दिवेकर, सुजित राऊत, करण बोतारे, कुणाल चव्हाण, महेश धुतकर, शहर उपाध्यक्ष साही पाटील नरवाडे, संघटक संदीप राहुल, कार्याध्यक्ष साहेबराव कदम तसेच चिंचोली संगम येथील ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. maharashtra TV 24 करिता विश्वास काळे, उमरखेड.